निलंगेकर कुटुंबियांचे महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले साहेब यांच्याकडून सांत्वन. काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत आदर्श नेते, राज्याचे माजी मुख्यमंत्री कर्मयोगी स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांच्या सुविद्य पत्नी स्वर्गीय सुशीलाबाई पाटील निलंगेकर यांचे वृद्धापकाळाने रविवारी रात्री दुःखद निधन झाले. त्याबद्दल महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले साहेब यांनी निलंगा येथे अशोका निवासस्थानी निलंगेकर कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले. तत्पूर्वी दिवंगत स्वर्गीय सुशीलाबाई पाटील निलंगेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन केलं. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस अशोक भैया पाटील निलंगेकर, माजी खासदार रुपाताई दिलीपराव पाटील निलंगेकर, डॉक्टर शरद अण्णा पाटील निलंगेकर, विजय अंकल पाटील निलंगेकर, माजी मंत्री आमदार संभाजी भैया दिलीपराव पाटील निलंगेकर, भाजपचे युवा नेते अरविंद भैया पाटील निलंगेकर यांच्यासह निलंगेकर परिवारातील सदस्य उपस्थित होते.